सुंदर असा view पाहत पाहत आम्ही इथे मंदिराच्या तिथे आलेलो आहोत. तर happy birthday to you, happy birthday. तर चला तर मग फायनली तुम्ही पाहू शकता आपला जो उलटा वडापाव आहे तर तो रेडी झाले. हाय हॅलो नमस्कार, मी आहे उत्कर्ष आणि स्वागत करते तुमचं आपल्याच यूट्यूब चॅनलमध्ये ज्याचं नाव आहे UK's World. तर चला आज आहे सोमवार, म्हणजेच आज तीन जून आहे आणि यांचा आज हॅपी birthday असतो. तर सर्वप्रथम यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. आणि आता वाजलेले आहेत साडे अकरा वाजून गेलेले आहेत, बारा वाजत आलेले आहेत. तर चला मग सकाळी सकाळी नाश्ता वगैरे केला आणि गेलो होतो श्रेयांचं ॲडमिशन करायला. तर ते एक महत्त्वाचं काम राहिलेलं, तर ते आज कंप्लीट करून घेतलं. आणि आज यांचा birthday आहे तर मग काहीतरी स्पेशल बनलंच पाहिजे. तर मग चला आज यांच्यासाठी मी बनवणार आहे उलटा वडापाव. तर त्याची रेसिपी ऑलरेडी आपल्या चॅनलवर आहे, तर मग रेसिपी शेअर नाही करत, तर क्विकमध्ये कसा बनवते तर ते तुमच्यासोबत शेअर करते. आणि मग त्याच्यानंतर आज दिवसभराचं आमचं रुटीन कसं असेल ते सगळं तुमच्यासोबत शेअर करेल. तर चला पहिले किचनमध्ये जाऊयात आणि मस्त उलटा वडापाव बनवूयात आणि मग तिथून पुढे सगळं शेअर करेलच आज दिवसभरात त्यांचा birthday आम्ही कसा सेलिब्रेट करतोय, काय काय करतोय ते. तर त्यासाठी आपला व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच पहा.
A few moments later.
तर चला तर मग फायनली तुम्ही पाहू शकता आपला जो उलटा वडापाव आहे तर तो रेडी झालेला आहे. तर तुम्ही याला बर्गर पण म्हणू शकता, आपलं महाराष्ट्रीयन बर्गर.
बर्गर.
आणि जे साईडला आपलं ब्रेड राहिलेलं त्याचे थोडेसे पकोडे काढले, म्हणजे ब्रेड पकोडे पण होऊन जातील. तर चला मग आता दीड वाजलेले आहेत आणि आता आम्ही याचा मस्त आस्वाद घेतो. काय
तू हाच बर्गर बनवला होता फिलियतला.
हो, श्रेयस म्हणते हाच बर्गर बनवलेला. तर चला याचा मस्त आस्वाद घेतो, थोडासा आराम करतो आणि त्याच्यानंतर कुठे जातोय काय त्याचं प्लॅनिंग झालेलं आहे, तर मग ते सगळं तुमच्यासोबत शेअर होईल.
आणि मम्मा, माझ्या माझ्या फ्रेंडला ना.
सो स्टे ट्यून गाईज, या वडापाव खायला. तर नमस्कार सगळ्यांना. तर आता आम्ही रेडी झालेलो आहोत. मस्त मगाशी उलटा वडापावचा आस्वाद घेतला आणि त्याच्यानंतर थोडासा आराम, म्हणजे काय नाही फोनवरती टाइमपास, आम्ही तिघांनी थोडासा टाइमपास केला, झोप वगैरे काही घेतली नाही. तर मग चला आता वाजलेले आहेत साडेचार आणि आता आम्ही रेडी झालेलो आहोत. तर चला माझा हा असा साधा सिंपलसा लुक आहे, तर तुम्ही पाहू शकता एकदम सिंपल लुक केलेला आहे. तर आमचं प्लॅनिंग आजचं असं आहे की पहिल्यांदा आम्ही जाणार आहोत इथेच badlapur च्या तिथे जवळच एक Kondeshwar म्हणून आहे, तर शिवमंदिर आहे प्राचीन काळातलं. तर पहिले आपण तिथे जाऊयात. तर मग तिथं मी तुमच्यासोबत कसं काय ते सगळं शेअर करेल आणि मग त्याच्यानंतर cake वगैरे घेऊन आम्ही hotel ला जाणार आहोत.
ते
सगळं तुमच्यासोबत शेअर करूच, कुठे birthday सेलिब्रेट करतोय काय ते सगळं शेअर करू.
मम्मा, मी पप्पा cake कापणार.
तर चला आपण पहिले आता निघूया. तून पप्पा आणि श्रेयांश पण रेडी झालेला आहे. कम here, चला कम ऑन, अरे या इकडं.
शायनर नुसता शायनिंग करतो हो ना, दांडीस. चला निघायचं. Let's go. Don't touch my lipstick. चला तर खाली. कशी दिसते हो मग?
छान.
हो का? क्वीन वाटते.
हा.
Our hearts beat to the city streets. We began to feel the fire. We rise like tall buildings as the chemicals, they take us higher. The night's young and it's just begun as she puts her hand in mine. We wanna chase the night, wanna dance to the light, pull the stars from the sky, just two hearts running wild. Never sleep, never stop. As we shout from the top, we're gonna, we're gonna be two hearts running wild. Now the morning is the afternoon. We lay awake in bed. The glass so loud.
काय हे श्रेयांश?
गाईचं घर
हां.
आणि इकडं पतलं पण आहे.
हम्म.
काय एरोप्लेन आहे.
तर मग चला तर श्रेयांशची बडबड काही चालूच राहील. तर सुंदर असा view पाहत पाहत आम्ही इथे मंदिराच्या तिथे आलेलो आहोत. तर चला मग इथून आतमध्ये जाऊयात आणि काय काय आहे, कसं कसं आहे ते सगळं तुमच्यासोबत शेअर करेल. तर मग चला पहिले आपण निघूया. चल श्रेयांश.
थांब मी थांब मी इकडून गायला रस्ता देतो.
कोणत्या गायला?
त्या दुसऱ्या तिकडच्या.
हम्म, हम्म.
मग ते गाय इकडून इकडं, मग तिला लागल. हा, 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 एरोप्लेन परत का येतोय? मम्मा, इकडून असं उडी मारायची. नाही, इथं पाय देतो. इथं दगडावर उभा मग इथनं पाय देतो. मग असं करायचं. मी तिथे उभे महादेव बाई. मम्मा, महादेव पक्षी महादेव. किती मोठी झाडं खाली.
तर चला आता फायनली आम्ही इथं मंदिराच्या आवारात आलेलो आहोत. तर सुंदर असं निसर्गरम्य वातावरणात हे आहे. पावसाळ्यात तर खूप छान दिसतं, परंतु पावसाळ्यात सगळ्या देवांचं दर्शन होत नाही. तर ते सगळं तुमच्यासोबत शेअर करेल. तर चला पहिले आतमध्ये जाऊया.
गेले पुढे, सगळे गेले पुढे.
हो,
हा मम्मा, इथला तर मला आवाज येतोय. मग कसा येतोय?
अरे इथं शांतता आहे ना.
घेतोय आणि खातोय.
हम्म. अरे तो कुत्ता देवबाप्पाचाच आहे ना.
मम्मा, हा कुत्ता पण माझ्याकडे येतोय.
हम्म. तो बोलतो की छान वाटतोय रे. खरं मग नंदीला देवबाप्पा करा.
इकडे एक पाय द्यायचं आणि इकडे एक पाय आणि इकडे एक पाय मोडायचं.
चला पटापट.
मग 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 हे घे टोपी, हे घे.
राहू दे ना, राहू दे ना टोपी.
हे बघ, मी नंदीचे कान पकडले.
हो, कान पकडायचे नाही, कानच सांगायचं असं. तुला जर का काय पाहिजे असेल मम्मा पप्पांकडून तर तू ह्या नंदीला सांगायचं, मग ते देवाला सांगतात, मग देवबाप्पा ते घडून आणतो. सांगितलं कानात तुला काय पाहिजे तर.
नंदी, तुला काय पाहिजे?
तुला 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 काय पाहिजे असेल तर नंदीला सांगायचं. तुला काय पाहिजे का?
मला का? हा.
काय पाहिजे?
नंदी, मला काय पाहिजे?
काय पण काय पाहिजे?
नंदी, काय प्यायचं मला?
<laughs> चल तू ये, चल
अरे अरे, नंदी बोलते ज्यूस प्यायचंय.
ज्यूस चला.
नंदी तर माझ्या सारखीच ज्यूस पिती.
हम्म. पितो. पाहू शकता इथे एक प्रवेशद्वार आहे Kondeshwar देवस्थानाचं आणि इकडून एक एंट्री आहे आणि तिथून पुढून पण आहे. इथे दिले प्रवेशद्वार, त्या साईडला आहे मुख्यद्वार दर्शन आहे, तर त्यासाठी त्या साईडने जायचं आहे. मुख्यद्वार त्या साईडने आहे आणि इथून एक दरवाजा आहे. तर चला मग आपण आतमध्ये जाऊया.
होय, हा पण.
डॉगी इकडून पण चालू.
राहू दे, राहू दे, राहू दे, राहू दे, काय नाही करत.
काय झालं?
डॉगी होता ना, तर मला भीती वाटली. ये पप्पा सोबत, ये, काय नाही करत.
तो देवबाप्पाचा आहे, तो नाही काय करत. अरे नाही काय करत, सगळे देवबाप्पाचे आहेत ना ते. ते खाऊ मागतात फक्त.
माऊ ती बॉटल घे.
चला आता आपण आतमध्ये जाऊ.
माऊ ती बॉटल उचल जा आणि इकडे आणि इकडे आता तुझ्या जवळ आण.
थांब ना, थांब ना.
आण जा जा मी आहे जा.
काय नाही, बाहेर ठेवतोय मी तो.
काय झालं? तसंच वाजव,
हा, नाही वाजत.
असं वाजव.
थांब, छोटा देतो तुला. थांब.
नाही होत.
हे बघ, असं करायचं, हे इथं पकडायचं.
हा,
हा. हम्म. बस.
आता वाजवा. असं केलंय.
चला मग मंदिराच्या बाहेर आल्यावरती इथे साईडला असे सगळ्या देवांचं पण तुम्हाला दर्शन होतं, जसं की हनुमान, श्री दत्त, देवी. झालं केला देव बाप्पा. चला
चला.
तर चला तर मग आम्ही आतमध्ये दर्शन करून आलो. तर मुख्यद्वार बोललेलं तर ते या साईडला आहे, परंतु ते बंद आहे, त्याच्यामुळे मग इकडून एंट्री आहे. तर छान दर्शन वगैरे घेतलं आम्ही आणि एकदम प्रसन्न वाटतं तिथं आतमध्ये जाऊन पण, आणि मस्त दर्शन झालं. तर आता आपण पुढे जाऊयात. तर प-, पावसाळ्यामध्ये इथं सगळं पाणी असतं आणि हे सगळं मंदिर पाण्याखाली असतं. तर धबधबे वगैरे पण असतात साईडला. तर चला आपण पुढे पहिले ते मंदिर पाहून येऊयात.
हे मी कुत्ता बिस्किट.
आभारच आहे. चल श्रेयांश.
मम्मा, मी कुत्ता एक बिस्किट दिली.
हो.
हा, फेकून दिली. पुढे जाऊ नको तो चावल म्हणून फेकून टाकली.
हम्म. हम्म.
मम्मी, ह्या दगडावर आपण पाय खाली नाही करायचं, नाहीतर नाहीतर पायला खडतो.
हो,
हे बघ, हे बघ, ह्या दगडावर चलायचं.
काय?
दगड.
ते बघ इथं मंदिर आहे, इथं पाणी असतं सगळं पावसाळ्यात. धबधबा वरतून तर बघ, तिथून वरतून पाणी पडतं बघ. आता पण एवढा उन्हाळा आहे तरी एवढं.
हा दगड नाही, तिथे खाली जाऊयात मग दगड भेटूया. चला तिकडून जायला एंट्री आहे या साईडने नाही. तर चला आपण पलीकडे जायला आम्ही या रोडने आलो, परंतु तिकडून आहे, बाहेरून यायचं. हम्म, आताच जाता येतं, पुन्हा पाऊस चालू झाल्यावर इथं सगळं पाणी असतं. उचलून घेऊ का? अरे तिथं आहे ना जवळच्या जवळ घे, छोटा घे गेल्यावर. हम्म, चल. दगड बघ कशी मोठी.
ह्याच्यावर चढू.
नाही, त्याच्यावर नसतं चढायचं.
हे बघ मम्मा, गणपतीचे गणपतीचे बच्चे.
हम्म.
आपण त्यातून जाऊ शकतो.
हो कर देव बाप्पा,
आणि मम्मा, ह्यांनी लाईट का नाही चालू केली?
रात्रीचे करतात.
आणि मम्मा, इकडे तर लय मुंग्या झाल्यात.
हम्म, कर देव बाप्पा कर.
चल.
तर मग चला, तर तुम्ही पाहू शकता माझ्या मागे तुम्हाला एक मंदिर दिसत असेल आणि इकडे तिथं गणपतीचं, इथं काली मातेचं आहे. आणि त्यानंतर इथे दोन धबधबे आहेत. तर इकडून पाणी येतं पावसाळ्यामध्ये आणि हे दोन्ही मंदिर पाण्याखाली गेलेले असतात.
हे बघ मम्मा, मी सगळं दगडात टाकलं आणि ते धबधबा
तर चला आपण पावसाळ्यात आल्यावर पाहूच. चला मग आता आमचं छान दर्शन झालेलं आहे, आता आपण निघूया. तिथून वरती जायला पण रस्ता आहे, परंतु आता श्रेयांशमुळे आम्ही रिस्क नाही घेणार, कारण की तुम्ही रस्ता पाहू शकता कसा आहे.
धबाक केला.
असं पूर्ण प्रॉपर रोड नाही आहे, तो असं बनवलेला आहे. चला आता आपण पुढे निघूया. तर चला मग आम्ही इथं थोडा वेळ रिलॅक्स केलं, थोडा वेळ बसलो मंदिराच्या आवारामध्ये. तर सुंदर असा परिसर आहे आणि एवढी गरमी असून पण इथं सगळं हिरवं हिरवं आहे, त्याच्यामुळे छान वाटलं. आता वरती डोंगरावर जाऊन बसलो, तिथं पण छान हवा येईल. तर चला थोडा वेळ इथं बसतो आणि मग आपण वरती जाऊ. तर तुम्ही पाहू शकता याच्या साईडचा जो परिसर आहे तर तो खूप मस्त आहे आणि पावसाळ्यात खरंच बघण्यासारखं आहे. इथं पाणी पडत असतं पावसाळ्यामध्ये.
Our hearts beat to the city streets. We began to feel the fire. We rise like tall buildings as the chemicals.
तर मग चला, तर तिथून दर्शन घेऊन निघालेलो आणि आता आम्ही इथं वरती आलेलो आहोत. तर असं तिथंच खालीच मंदिर आहे, तर तुम्हाला ते साईडचं वगैरे थोडंसं दिसत असेल, परंतु मंदिर नाही दिसत, थोडंसं पलीकडे गेल्यावर दिसेल. परंतु आता हाच मला वाटतं लास्ट तिथं वरती आहे थोडासा पॉईंट, परंतु मग तिकडे नाही गेलो, तिकडे घरं वगैरे आहेतच आणि रस्ता पण थोडासा खराब आहे, त्याच्यामुळे मग आम्ही वरती नाही गेलो. तर तुम्ही पाहू शकता इथून सुंदर असा view दिसत आहे इकडे, छान दिसतंय ना. आणि तिकडे पाणी वगैरे दिसत आहे, तिकडे ती घरं वगैरे दिसत आहेत आणि इथं मंदिराच्या खालचं पण दिसत आहे थोडं थोडंसं जो पुढचा परिसर होता तर तो दिसत आहे. तर मग छान असा view आहे इथं आणि आम्ही तेच विचार करत होतो पावसाळ्यात तर इथे अजून छान वाटेल, असं राहायला वगैरे पण छान वाटेल थोडे दिवस. तर मग चला, ती तिकडची घरं पण मला खूप आवडतात तशी, असं चार पाच दिवस आपण राहू शकतो तशा घरांमध्ये असं. तर मग चला, सुंदर असा view आहे हा आणि सूर्यास्त होत आहे त्याच्यामुळे अजूनच छान वाटत आहे आणि हवा पण मस्त सुटलेली आहे. तर चला, श्रेयांशचं तर काय उंच भागावर आलं की त्याला खाली दगड मारायची असते, एवढंच काम आहे त्याला, हो ना? कसं मग ती दगड मारते. तर चला, आता आपल्याला त्या साईडने जायचं आहे. तर हा रस्ता पाहू शकता तुम्ही, ह्याच रस्त्याने आपण सरळ जाणार आहोत आपल्या घराच्या दिशेने. तर पाहू आता पुढचं काय प्लॅन आहे तर ते शेअर करेल तुमच्यासोबत. मग अशी काय झालं, मी छोटी बॅग घेतलेली, परंतु त्याच्यात नंतर माझं स्कार्फ वगैरे काय बसणार नव्हतं, म्हणून मग मी ही बॅग घेतलेली आहे, तर ही बरी पडती. तर मग चला आता आपण निघूया.
One hour later.
तर मग चला आता आम्ही तिकडून फिरत फिरत इथे आलेलो आहोत hotel मध्ये. तर तुम्ही पाहू शकता एकदम छान असं hotel आहे, म्हणजे नाही का लुकच छान आहे असं. काय काय सांगतो हां, आणि श्रेयस श्रेयसला सांगायचं की इथे इथे काय टेबललाच असे फिश आहेत,
फिश आहे.
हे बघा इकडं फिश आहे,
तिथे जाऊन दाखव जा, तो जा ना तिथे उतर ना खाली.
पण हे हलतंय.
श्रेयांश तुम्हाला दाखवेल कसे फिश आहेत ते टेबलला.
हे बघा इकडं फिश आहे.
हो, तुला कोणता मला आवडतो?
आणि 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 ह्याच्यातून पाणी.
ये इकडे चल. इकडे.
तर चला, श्रेयांश काय आता तिथेच खेळत बसेल. तर आम्ही cake नाही आणला कारण की यांना hotel मध्ये cake कट करायला नाही आवडत. ते बोलले आपण घरी जाऊनच करूयात. तर मग आता फक्त आम्ही डिनर करतो. तर साडेसात वाजलेले आहेत. तर तुम्ही पाहू शकता माझ्या मागे तुम्हाला दिसत असेल असं जंगल टाईप view दिलेला आहे. असे मोठे मोठे झाडं बनवलेली आहेत आणि वरती पाला वगैरे. तर छान आहे. काही काही टेबल्सला तसं आहे फिश टँक टाईप, तर सगळ्याच टेबलला नाही, आम्ही ज्याच्यावर बसलो त्याला नाही आहे. तर मग चला आता आम्ही नॉर्मल व्हेजच जेवण ऑर्डर केलेलं आहे कारण की आज मंडे आहे, त्याच्यामुळे व्हेज केलं आहे. तर चला मस्त आस्वाद घेतो. तर मग चला आमचं स्टार्टर खाऊन झालेलं आहे. काय नाही, मसाला पापडच ऑर्डर केलेला. तर आता चला मेन कोर्स येईल हो ना. इथून टिश्यू घे, असं आपलं प्लेट पुसून घ्यायचं. हे पण पुसून. तर श्रेयांशला थोडेसे जे hotel चे एथिक्स असतात ते शिकवते. बाई एवढं फास्ट नाही, थोडं स्लो मोशनमध्ये करायचं.
आणि मम्मा ह्याला ना
नाही नाही तसं नाही, इथे ठेव, ते क्लीन करतात नंतर. हां इथे इथे खाली ठेव, त्याच्यात नाही, त्याच्यात नवीन टिश्यू.
नाही तर
हां गुड बॉय, ठीक आहे.
दे दे
तर चला तर मग मगाशीच आम्ही आलो, तर फ्रेश वगैरे नाही झालो कारण की म्हणलं पहिलं cake कट करून घ्यावं. येतानाच cake वगैरे घेऊन आलेलो आहोत आम्ही. आणि मग पहिले यांना औक्षण करते, मग cake वगैरे करूया. म्हणजे यांचा birthday संपन्न झाला.
cake आण ना,
तू आणतो cake, जा घेऊन ये, मी आणू.
तू आण ना. हा
तर मग चला पहिले पहिले औक्षण करून घेऊ, मग cake आणू. तू पहिले संप फिनिश करशील.
काय
हां पहिले पप्पाचं औक्षण करून घेऊ. तर चला
माझं पण ऑप्शन कर.
तुझं पण औक्षण कर, टोपी नाही
नाही आपण कर ना, आपण कर, आपण कर ना.
तुझ्याबद्दल तुला करायचं.
आता cake.
तर चला तर मग आता औक्षण करून झालेलं आहे. तर मग आता आम्ही cake कट करून घेतो. श्रेयांशी तर गडबड चालूच आहे cake कट करायची. तर मला रसमलाई घ्यायचं होतं, बरेच दिवस झालं खाल्लं नाही.
मम्मा मम्मा हे इकडे घे ना.
जसं श्रेयांशला समजायला लागलंय ना तर तर तसं आम्ही फक्त चॉकलेटच cake खातोय. आता गेलं तर त्याला पण चॉकलेट ट्रफल पाहिजे होता, मग तोच घेतलेला आहे. तर चला हे ठेवून येते आणि मग आपण पुढची cake कट करूयात. तर मग चला तुम्ही पाहू शकता फायनली आपला cake इथे आहे. सो हॅपी birthday.
आणि इथं कुणाचं तरी
Happy birthday.
आणि इथं कोणी कोणत्या तरी उंदीर मामाने बोट लावलेलं आहे
बोट गेले एक. कोणी लावले हे?
कोणता?
इथे,
इथं इथं बोट कुणाचं गेलं होतं इकडे?
कुठे?
इथे केकला.
माझा
<laughs> चल
कधी?
आता
तू इकडून ये ना, इकडून ये माझ्याकडे.
तू क्लॅप क्लॅप कर. नाही
आपण दोघं कापायचा आणि म्हणायचं कोणी मग हॅपी birthday कोणी म्हणायचं?
मी क्लॅप.
मम्माने.
Happy
happy.
आज सगळ्यांना येऊ, आज आज सगळ्या आज सगळ्यांना येऊ तर दे.
birthday. कोण सगळे?
<laughs> आता आपण तिघच करायचे.
Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday dear dear papa, happy birthday to you.
Happy birthday, happy birthday. Yes.
तू चाल पप्पाला.
खाली उभं राहा, उभं राहून चार. मम्माला चाल ना, मम्माला चाल ना थोडा. ह्यातला चार.
थांबा त्याला खाजू त्याचं खा.
चार तेवढा. अरे चार काहीतरी बेबी.
गंदा सर.
तू काही चारा ना माझ्या नाही की नाही?
यम्मी cake आहे. ह्यावेळेस दुसरीकडून आणलाय, छान आहे, त्याच्यापेक्षा टेस्ट छान आहे. आणि स्पंज पण असं सॉफ्ट आहे.
अडीचशे पाचशे चम्मच.
तर चला तर मग आम्ही हा cake एन्जॉय करतो. आता डिनर तर झालं आहे डेझर्टमध्ये, तर तुम्ही पण या cake खायला.
सिया व्हिडिओ एंड करून दे ना आमचा.
तर चला तर मग याच नोटवरती आम्ही आजचा व्हिडिओ इथे सेंड करतो. तुम्हाला कसा वाटला हा आजचा व्हिडिओ
cake खाऊन
<laughs> ते आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला
लाईक करा, शेअर करा
आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
आणि cake खाऊ द्या.
चला तर मग भेटूयात आपण लवकरच उद्याच्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत Good night आणि हॅपी birthday पापा.
Bye. Good night. Happy birthday बाबा.
जर cake खा.
डबड्या.
आता.